श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी वॅगनार या गाडीच्या VXI मॉडेलबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. आपण गाडीची ऑन रोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल आणि गाडीची संपूर्ण माहिती देखील पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला 998 CCचे 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते. यामध्ये तुम्हाला 89 BHP आणि 113 न्यूटन मीटर टॉर्क एवढी पॉवर पाहायला मिळते. गाडीमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक आणि मॅन्युअल दोन्ही गिअरबॉक्स पाहायला मिळतात. मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला पेट्रोलमध्ये 18 ते 20चा मायलेज मिळतो असे कंपनी सांगते. या गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने 6 एअरबॅग देखील पाहायला मिळतात. आपण गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑनरोड किंमत काय असेल आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी व EMI विषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे 6,23,500 रुपये एवढी. RTO charges लागतात 70,815 रुपये एवढे. इन्शुरन्स चार्जेस लागतात 33,216 रुपये. अदर चार्जेस लागतात 1,000 रुपये एवढे. हे चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 7,28,531 रुपये एवढी. आता आपण डाऊन पेमेंटविषयी व EMI विषयी माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही 2.5 लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 4,71,581 रुपये एवढी. रेट ऑफ इंटरेस्ट लागेल तुम्हाला कमीत कमी 9.8% एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे, 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी EMI. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 10,120 रुपये. जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 8,117 रुपये. जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI येतो 7,895 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी WagonR VXI मॉडेलविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.